नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री Pooja Birari ही नुकतंच एक वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलेली आहे. कारण Pooja Birari हे आदेश बांदेकर तसेच सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर याच्यासोबत लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे व या दरम्यानच पूजा ही सोहमसोबत लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं बोललं जात आहे. यावरच पूजा हिने काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, Pooja Birari व सोहम बांदेकर हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याने त्यांचे चाहते त्यांच्या सोशल मीडियाच्या फोटोच्या खाली मोठ्या प्रमाणात कमेंटच्या माध्यमातून प्रश्न विचारताय व या दरम्यानच Pooja Birari हिला खूपच मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारण्यात येत आहे की तू सोहमसोबत लग्न करणार आहे का? परंतु यावर पूजाने अजून कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाही. परंतु सध्या ही बातमी खूपच चर्चेचा विषय बनत चाललेली आहे, त्यामुळे पूजा हिला याबद्दल खरा खुलासा करावाच लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला पूजा व सोहम यांची जोडी आवडली का हे कमेंट करून नक्की सांगा.